नमस्कार. होय मी रिंगणात या कार्यक्रमात आपलं स्वागत. मी विवेक इनामदार. आज आपल्या स्टुडिओत आले आहेत पिंपरी चिंचवडमधील उद्योग क्षेत्रातील एक मोठं नाव, पिंपरी चिंचवड लघुउद्योग संघटनेचे अध्यक्ष संदीप बेलसरे. बेलसरे हे स्वतः उद्योग क्षेत्राबरोबरच सामाजिक क्षेत्रातही खूप सक्रिय आहेत. अगदी त्यांना घराण्यामध्ये वारसा पण आहे राजकीय. त्यांचे वडील श्रीपाद बेलसरे हे नगरपालिकेची जी पहिली निवडणूक झाली एकोणीसशे शहाऐंशी साली, त्यावेळी जनता पक्षाच्या तिकिटावर ते निवडून आले होते. पुढे त्यांच्या मातोश्रींनी देखील कुमुद बेलसरे यांनी देखील निवडणूक लढवली होती. असे राजकीय वारसा असलेल्या घराण्यातील आणि उद्योग क्षेत्रात केवळ स्वतःचंच नाही तर पूर्ण बेलसरे कुटुंबाचे आज बारा तेरा युनिट्स या पिंपरी चिंचवडमध्ये कार्यरत आहेत. तर अशा या घराण्यातील बेलसरे या यावेळेला महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. तर आपण त्यांच्याशी आज गप्पा मारणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांची काय भूमिका आहे आणि ते का निवडणूक रिंगणात मोठ्या हिमतीने आणि मोठ्या जिद्दीने यावेळेला उतर उतरलेले आहेत. नमस्कार संदीपजी.
नमस्ते.
सगळ्यात पहिल्यांदा आमच्या वाचकांना ह्या जाणून घ्यायला आवडेल की जेजुरीजवळचं एक छोटंसं गाव बेलसर, तिथून तुम्ही पिंपरी चिंचवडमध्ये कसे आलात?
म्हणजे जेजुरी इथे आमचं मूळ गाव बेलसर आहे. साधारण एकोणीसशे सेहेचाळीस साली म्हणजे ते वडील लहान असताना आजोबा तिकडनं सगळे वडील आणि जे वडिलांचे भावंड आणि बहिणी होत्या यांना घेऊन त्यावेळेस कसबा पेठेमध्ये म्हणजे काही कामधंद्याच्या निमित्ताने ते तिथून कसबा पेठेमध्ये स्थायिक झाले.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर जे चुलते असतील, वडील असतील, त्यांनी आपल्या पिंपरी चिंचवड एम आय डी सीमध्ये बऱ्याच आस्थापनांमध्ये स्वतः वर्क म्हणजे कामगार म्हणून त्यांनी काम केलेले आहे.
अच्छा.
म्हणजे माझे वडील एक्सपर्ट मशिनिंग टर्नर होते.
अच्छा.
मग त्या सहा भावांनी एकत्र येऊन एकोणीसशे अडुसष्ट साली ॲटलस कॉप्कोच्या समोर पुणे मुंबई रोडला एक छोटासा वर्कशॉप चालू केला.
<chuckles> हां. अच्छा.
मग त्याच्या ते चालू केल्यानंतर समोरील ज्या कंपन्या होत्या, सँडविक होती, Sandvik Asia, Atlas Copco, Alfa Laval, S K F, Bajaj नंतर आलेली, या सगळ्यांची फॅब्रिकेशनची कामं त्या वर्कशॉपमध्ये चालू झाली. किर्लोस्कर पण होतं, अशी चालू झाली.
अच्छा.
आणि त्यानंतर म्हणजे कालांतराने एम आय डी सीमध्ये आपले अनेक म्हणजे पाच सहा युनिट त्यावेळेस चालू झाले.
आणि आज मी म्हणजे अभिमान आहे मला की बेलसरे कुटुंबाचे एक साधारण एक बारा ते तेरा युनिट आमच्या भावंडांचे, चुलत भावंडांचे, सख्या चुलत भावंडांचे एम आय डी सीमध्ये आहेत. आणि त्याच्यामध्ये साधारण आज जवळपास अकराशे ते बाराशे लोकांना आपण रोजगार देतो आहे. आणि आजसुद्धा बऱ्याचशा मल्टीनॅशनल कंपनींची कामं आणि निर्यातसुद्धा आपण त्याच्याबद्दल करतो.
वा, छान. हे उद्योग क्षेत्रामध्ये जे ठसा उमटवला आहे कर्तृत्वाने स्वतःच्या, ही खरोखरच अभिमानास्पद बाब आहे. पण त्याचबरोबर साम राजकीय क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रातही तुमच्या कुटुंबाने चांगली वाटचाल केलेली आहे, त्याच्याबद्दल थोडंसं सांगाल?
तर माझे वडील हे म्हणजे आमच्या घरामध्ये पहिलं समाजवादी वातावरण होतं.
हं.
म्हणजे कसबा पेठेत राहायला होते त्यावेळेसपासून आमचे मोठे चुलते असतील किंवा दोन नंबरचे चुलते असतील, हे समाजवादी लोकांमध्ये त्यांचा वावर होता. म्हणजे एस एम जोशी सर असतील किंवा प्रधान सर असतील, यांच्याबरोबर त्यांचं उठणं बसणं होतं. त्या वडिलां वडीलसुद्धा त्यावेळेस म्हणजे सा राजकारणात ॲक्टिव्ह नव्हते, पण इथं आल्यानंतर जेव्हा आम्ही साधारण मी तीन वर्षाचा असताना एकोणीसशे पंच्याहत्तरला आम्ही कुंदनगरला राहायला आलो.
अच्छा.
त्यावेळेस आमचं स्वतःचं घर पण नव्हतं.
हं.
म्हणजे एक चाळीमध्ये तिथं एक चाळ आहे आनंद चाळ म्हणून, तिथं एक बाहेर ऑफिस होतं आणि आतल्या एका खोलीमध्ये आम्ही राहत होतो कुटुंब, आणि बाकीचे सुद्धा चुलते वगैरे त्या चाळीमध्येच राहत होते.
हां, हां, हां. हं.
तर त्या तिथं लोकांना बऱ्याचशा अडीअडचणी होत्या. वडिलांना न कळत तिथे सामाजिक कार्य करत गेले तिथं.
अच्छा.
आणि असंच ते जनता पक्षामध्ये त्यावेळेस जनता पक्षाची जेव्हा स्थापना झाली आणि जेव्हा जयप्रकाश नारायण यांनी जे एक मोठी चळवळ म्हणजे एमर्जन्सीच्या विरुद्ध उभी केली होती, तर त्याच्यामध्ये त्यांनी पण भाग घेतला.
हो, उभी केली होती. हां. हो.
आणि नंतर अठ्ठ्याहत्तर साली जेव्हा ना नगरपालिकेची पहिली इलेक्शन झाली तर दुर्दैवाने त्यावेळेस त्यांना उमेदवारी मिळाली नाही जनता पक्षाकडनं, पण ते अपक्ष उभे राहिले होते.
अच्छा. ओके.
आणि त्याच्यानंतर जेव्हा आपली पहिली महापालिकेची निवडणूक झाली एकोणीसशे शहाऐंशीला, त्यावेळेस कुंदननगर कासुर्डी हा वॉर्ड होता आणि त्यावेळेस सिंगल उमेदवार असायचा, प्रत्येक वॉर्डामध्ये एकच नगरसेवक निवडून यायचा.
हं. प्रभाग. हां. हो. हं.
त्या वॉर्डामध्ये ते त्यावेळेस शहाऐंशीमध्ये ते विजय झाले. शहाऐंशी ते ब्याण्णव ते नगरसेवक होते. त्याच्यानंतर ब्याण्णव साली साधारण म्हणजे एक्क्याण्णव साली त्यावेळेस माननीय अजितदादा त्यावेळेस मला वाटतं लोकसभेला त्यावेळेस उमेदवार होते बारामती लोकसभा मतदारसंघात, त्यांची पहिली निवडणूक होती त्यावेळेसची.
हो, पहिली पहिली निवडणूक त्यांनी हां.
तर त्यावेळेस ते त्या काळामध्ये बरेच बरेच वेळा ते वडिलांना म्हणजे भेटायचे, सगळ्या कार्यकर्त्यांना भेटायचे. त्याच्यामधनं त्यांचं एक चांगलं संबंध निर्माण झाले आणि अजितदादांबरोबर असतील, मोरे सरांबरोबर असतील, चांगले संबंध त्यांचे निर्माण झाले.
हं.
आणि त्यांच्या आग्रहाखातर त्यांनी त्यावेळेस आय काँग्रेस पक्षात प्रवेश केला.
अच्छा.
आणि नंतर मग ब्याण्णवची जेव्हा इलेक्शन झाली त्यावेळेस तो जो वॉर्ड होता तो महिला राखीव झाला पहिल्यांदी. म्हणजे ज्यावेळेस महिलांना पहिल्यांदी तेहतीस टक्के आरक्षण मिळालं त्यावेळेस तो वॉर्ड महिला राखीव झाला.
आरक्षण तेव्हा होतं.
त्यावेळेस माझी आई कुमुद बेलसरे हिनी पण तिथनं निवडणूक लढवली. दुर्दैवाने त्यावेळेस अपयश आलं, पण इथपासून अशी राजकीय सुरुवात आपली झाली. त्यानंतर मी सुद्धा सामाजिक, आता घरी घरी जर आपल्याला राजकीय बाळकडू मिळालेले आहेत तर मलासुद्धा ते लहानपणापासून बघत होतो की वडील घरी लोकं जे येतात किंवा ऑफिसमध्ये जी लोकं येतात त्यांना काय अडचणी असतात, म्हणजे कसे ते सोडवले जातात.
हां.
कॉर्पोरेशनमध्ये पण मी लहान असतानासुद्धा वडिलांबरोबर जायचो. सभागृहात वरती गॅलरीमध्ये बसून मला खूप उत्कंठा असायची कसं कामकाज चालतं सभागृहाचं, ते पण मी भरपूर वेळा बघितलेलं आहे.
कसं कामकाज चालतं.
त्यावेळेसचे जे कोण महापौर असतील किंवा अजून बा उपमहापौर असतील किंवा अजून बाकीचे जे आयुक्त असतील ते कामकाज कसं चालतं म्हणजे महानगरपालिकेचं, हे लहानपणापासून मी बघत आलेलो आहे.
पाहत आलाय.
आणि बऱ्याच वेळा मी म्हणजे प्रयत्न पण केला की आपण आपण पण एक मनामध्ये इच्छा ती असते शेवटी की आपण पण एकदा कुठेतरी निवडणुकीला उभं राहून आपण नगरसेवक म्हणून निवडून यावं आणि सामाजिक कार्य आणि लोकांची मदत आपण करावी आणि आपल्या प्रभागाचा किंवा आपल्या वॉर्डाचा आणि पर्यायाने या शहराचा विकासामध्ये आपलं पण एक महत्त्वाचं योगदान असावं असं हे लहानपणापासूनच वाटत
अच्छा. एकूण तुमचं शालेय शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण हे कुठं झालं आणि त्यातल्या काही गमती जमती आठवत आहेत?
होतं. शालेय शिक्षण म्हणाल तर मी त्यावेळेस म्हणजे मराठी शाळांचं हे जास्ती होतं. आपल्या इथं फार कमी इंग्रजी शाळा होत्या पिंपरी चिंचवडमध्ये. तर मला माझं शालेय शिक्षण हे प्रथमपासून Saint Joseph boys high school Khadki जे आहे ती एक कॉन्व्हेंट स्कूल होती.
ओके.
तिथं पहिली ते दहावीपर्यंत माझं शालेय शिक्षण झालं. नंतर फर्ग्युसन कॉलेजला मी अकरावी ते बारावीपर्यंत तिथं होतो.
शिक्षण.
त्याच्यानंतर मी भारतीय विद्यापीठला डिप्लोमाला होतो.
अच्छा.
त्याच्या त्यामध्ये मला लहानपणापासून म्हणजे खेळाची खूप आवड होती. म्हणजे विविध खेळ आम्ही त्यावेळेस आजूबाजूच्या ग्राउंड, आपल्याकडं ग्राउंड नव्हतं, पण सी एम ईमध्ये आम्ही जाऊन त्यावेळेस मागच्या आमच्या मागे सी एम ईचा मोठा परिसर आहे, तिथं जाऊन आम्ही क्रिकेट, आणि आमच्या शाळेमध्ये क्रिकेट हा खेळच नव्हता, फक्त फुटबॉल आणि हॉकी होती.
अच्छा. हो हो हो. अच्छा. हां हां हां.
तर त्यावेळेस त्याच्यामध्ये मी भाग घ्यायचो. फुटबॉल आणि हॉकी पण भरपूर खेळलो.
हं.
रनिंगमध्ये म्हणजे धावण्याच्या स्पर्धांमध्ये पण खूप भाग घेतले, दोन तीन मेडल पण मिळाले त्याच्यामध्ये.
हं, हं, हं.
पण नंतर मला क्रिकेटमध्ये खूप आवड असल्यामुळं जेव्हा जेव्हा सुट्टी लागायची, म्हणजे साधारण एक सातवी आठवीपासनं मी पुण्यामध्ये बाकी जी काही भावंडं राहत होती, मी चुलत्यांच्या घरी जाऊन राहून नेहरू स्टेडियमला पहिलं रमणबागमध्ये मी कोचिंग क्लासला गेलो आणि नंतर तिथून मग नेहरू स्टेडियमला जाऊन कोचिंग घेतलं.
अच्छा.
नंतर अकरावी बारावी असेल फर्ग्युसन कॉलेजकडनं खेळलो. नंतर भारतीय विद्यापीठच्या टीममध्ये पण मी होतो. आणि एक चांगला म्हणजे ऑलराऊंडर टाईप असा मी खेळायचो त्यावेळेस.
अच्छा, ऑलराऊंडर खेळाडू होते.
त्यामुळे हां, ऑलराऊंडर टाईप खेळायचो म्हणून मला अंडर नाईन्टीन maharashtra नेटला पण सिलेक्शन झालं होतं, पण पुढं म्हणजे सिलेक्ट झालो नाही maharashtraसाठी.
बॅ वाह!
पण तिथपर्यंत मी म्हणजे आवडीने मी क्रिकेट खेळलो. अजून पण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी अजून पण आमच्या इथल्या मुलांबरोबर आणि अजून पण आता सगळीकडं क्रिकेटचे नेट झाले तिथं कधीतरी आठवड्यातून एकदा दोन खेळत असतो.
तुम्हाला जास्त काय आवडतं, बॅटिंग आवडते का बॉलिंग?
म्हणजे बॅटिंग पण आवडती, पण जे माझी स्पेशालिटी होती म्हणजे मीडियम पेसमध्ये मी जे ऑफ कट आणि आउटस्विंग टाकायचो तर ती माझी स्पेशालिटी होती.
हं. हं.
त्यामुळे बॉलिंगवरती जास्ती फोकस होता, कारण बॅटिंगला मला पाचव्या सहाव्या नंबरला पाठवायचे.
अच्छा. मग या सगळ्या क्रिकेटच्या ह्याचा तुम्हाला कोण राजकीय ह्याच्यातही उपयोग होणार म्हणजे कुणाची विकेट कशी घ्यायची <laughs> आणि कशी फटकेबाजी करायची हे दोन्ही तुम्हाला निश्चितच उपयोगी पडेल.
नाही,
असं आता पुढचा जो भाग आहे तुमच्या करिअरमधला किंवा याच्यातला, की तुम्ही यशस्वी उद्योजक म्हणून तर आपली छाप पाडलीच. श्री इंजिनियर्स हा तुमचा स्वतःचा व्यवसाय आहे, त्याचा विस्तार केला, तुमची स्वतःची दोन तीन युनिट्स आहेत. त्याचबरोबर तुम्ही उद्योजकांच्या प्रश्नांवर पहिल्यापासून भूमिका घेत आलात. तर हे पिंपरी चिंचवड लघुउद्योग संघटना या स्थापनेपासून तुम्ही त्याचे मला वाटतं सदस्य आहात.
वडील होते पहिले.
हां, वडील असल्यापासून त्याचे तुम्ही सदस्य आहात. तर एकूण या संघटनेतली वाटचाल आणि तिथून अध्यक्षपदापर्यंत पोहोचलात तुम्ही, की उद्योजकांचंही नेतृत्व शहरातल्या तुम्ही करता, तर त्याविषयी जरा.
आता म्हणजे आपण सामाजिक कार्यामध्ये आणि लोकांना काय काय मदत लागते ते आपण ते पहिल्यापासून ते घरापासूनच आपण करत आलो होतो. पण मी जेव्हा एम आय डी सीमध्ये मी साधारण दोन हजार चारला मी माझं युनिट टाकलं, कारण आमचं जे इथलं मुंबई पुणे रोडवरचं जे युनिट होतं ते रोड मोठा होणार होता, रोड रोड वाइंडिंगमध्ये आमचं ते युनिट पूर्णपणे गेलं. त्यावेळेस दोन हजार चारला मी एम आय डी सीमध्ये जेव्हा गेलो संघटनेमध्ये, ठीक आहे मी त्यावेळेस एवढा फारसा ॲक्टिव्ह नव्हतो, पण तिथं गेल्यावर मला आजूबाजूच्या लोकांचे प्रश्न कळायला लागले आणि स्वतःला आपल्याला पण काय अडचणी येत आहेत. तिथं विजेची समस्या खूप मोठ्या प्रमाणावर होती, इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं. ह्या सगळ्या अडचणी बघत मी संघटनेच्या म्हणजे मिटिंगला त्यावेळेसपासून उपस्थिती लावायला लागलो. लोकांच्या अडचणी म्हणजे कॉर्पोरेशनमध्ये जायचो, अधिकाऱ्यांना भेटायचो, त्या अडचणी सोडवायचा प्रयत्न करायचो. एम एस सी बीमध्ये जायचो, तिथं अधिकाऱ्यांबरोबर पुढाकार घेऊन बैठक घेऊन ते सोडवायला मी सुरुवात केली. त्याचबरोबर जे काही म्हणजे चोऱ्यांचे प्रश्न होते, अजून पाण्याचा प्रश्न असेल, अजून बरेचसे जे तिथं आजूबाजूच्या परिसरामधल्या उद्योजकांना एकत्र करून त्या संघटनेमध्ये त्यांना आम्ही मेंबर करायला लागलो. सेक्टर सात आणि दहा हा त्यावेळेस नव्याने चालू झालेला परिसर होता.
बरोबर.
प्राधिकरणाने विकसित केलेल्या त्या औद्योगिक दोन पेठा आहेत, तिथं जवळपास सातशे उद्योजक होते, त्यांना सगळ्यांना याच तक्रारी होत्या.
हं. हं.
मग त्या सगळ्यांना एकत्र करून संघटनेमध्ये सदस्य करून घेण्यात किंवा मेंबर, लाईफ मेंबर करून घेण्यात आम्ही पाच सहा जणांनी खूप एक चांगली टीम आमची तयार झाली. त्यांनी आम्ही महत्त्वाचा त्यामध्ये भूमिका बजावली.
हं.
संघटनेचे त्यावेळेसचे जे पदाधिकारी होते त्यांनी बघितलं की हे चांगल्या प्रकारे तिथं काम करतायत, आता ह्यांना पण आपण प्रतिनिधित्व संघटनेवर द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे.
मग त्यावेळेस सुरेश मेत्रे होते अध्यक्ष, मग त्यांनी मला पहिल्यांदी कमिटीवर संचालक म्हणून घेतलं आणि नंतर मला उपाध्यक्ष म्हणून कमिटीवर काम करण्याची संधी मिळाली.
हो, हो. हं. जबाबदारी दिली.
मग तसंच मी लोकांच्या त्यांच्याबरोबर राहून शिकून समस्या कशा, औद्योगिक समस्या काय काय आहेत ही सगळी पूर्णपणे मी पाच वर्ष सगळं म्हणजे जाणून घेतलं. बैठका कशा घेतल्या जातात, बैठकांवर कुठल्या विषयावर कशी चर्चा होती आणि कसे मार्ग निघतात त्याच्यामधनं, तर ते शिकून मी साधारण एक दोन हजार सोळामध्ये, त्याच्या आधी मी सेक्रेटरी पण झालो संघटनेचा, आणि दोन हजार सोळामध्ये माझी अध्यक्षपदी निवड झाली. म्हणजे दोन हजार सोळापासनं दोन हजार वीस पाच वर्षासाठी पहिली निवड झाली. आणि एक उद्योगांमधल्या जे काही उद्योजक आहेत, आमचे संघटनेचे पदाधिकारी असतील, जुने मेंबर असतील, अजून उद्योजक असतील, त्यांना असं वाटलं की चांगल्या प्रकारे आपली संघटना पुढं वाटचाल करते, आपले प्रश्न सोडवले जात आहेत. त्यामुळे मला परत एकदा अध्यक्ष होण्याची संधी मिळाली दोन हजार एकवीसपासून. आता पाच वर्ष परत मी अध्यक्ष झालो.
अध्यक्ष झाला.
त्या माध्यमातून आपण उद्योजकांना जे भेडसावणारे प्रश्न आहेत, जे महापालिकेकडे असतील किंवा पोलिसांचे असतील, एम एस सी बी असतील, एम I D C असेल, सगळे शासकीय विभागांबरोबर आजपर्यंत आपण बैठका घेऊन त्याच्यामधनं मार्ग कसा काढता येईल आणि बरेचसे प्रश्न आपण सोडवले पण. म्हणजे त्याच्यामध्ये आपले जे आमदार खासदार असतात किंवा आपले पालकमंत्री असतील कोण किंवा अजून उद्योगमंत्री असतील, यांच्याबरोबर वारंवार बैठका घेऊन आपण प्रभावीपणे आपले ज्या अडचणी आणि समस्या आहेत ते तिथं मांडल्या आहेत आणि त्या भरपूर समस्यांचा निपटारा झालेला आहे. अजून पण भरपूर अडचणी आहेत, पण संघटनेच्या माध्यमातून त्या अडचणी सोडवल्या जाऊ शकतात हे म्हणजे लोकांना पण कळतं. त्यामुळे लोकांचा सहभाग संघटनेमध्ये खूप चांगला आहे.
कारण उद्योजकांसाठी तुम्ही खूप काम केलेलं आहे, पण आता ही निवडणूक आहे ही वॉर्डाची निवडणूक आहे, तर वॉर्ड वॉर्ड तुमचा कुठला आहे आणि त्या भागातल्या लोकांसाठी तुम्ही काय काम केलंय?
बरोबर. आता मी कुंदननगर येथे राहिला आहे. आमचा कुंदननगर हा जो भाग आहे, कुंदननगर आणि कासरवाडी, हा आता प्रभाग क्रमांक वीसमध्ये समाविष्ट आहे. म्हणजे संत तुकाराम नगर, कासरवाडी, कुंदननगर, तुमचं विशाल थिएटर हा जो एरिया आहे त्या एरियामध्ये तो भाग समाविष्ट आहे.
हं. हं. हं.
मागच्या वेळेस पण तिथंच समाविष्ट होता, तो सेमच प्रभाग आहे तो मागच्या वेळेसचा. तर आता लोकांच्या अडचणी म्हणजे आता तुम्हाला जसं मी सांगितलं की लहानपणापासून मी घरी बघतोय, म्हणजे सातवी आठवीमध्ये असल्यापासून की लोकांच्या काय अडचणी असतात. म्हणजे आता पूर्वी नोकरीला लावा म्हणून खूप अडचण असायची, ती अजून पण आहे. तर आता पूर्वी कॉर्पोरेशनमध्ये डायरेक्ट नगरसेवकांच्या सांगण्यावरनं नोकरी लागायची, पण आता परीक्षा द्यायला लागतात.
भरती. बरोबर.
कुठल्याही श्रेणीमधला कामगार असून दे, आज त्याला परीक्षा द्यायला लागते, ते अवघड जातं. मग आता आज मी उद्योग क्षेत्रामध्ये जे काम केलं आहे आणि उद्योग क्षेत्रामध्ये माझे जे संबंध आहेत, तर आज बरेच लोकांना म्हणजे आपल्या प्रभागामध्ये असेल किंवा नुसता प्रभाग म्हणून विचार न करता प्रभागामधले तर केलेलेच आहेत भरपूर लोकांना, जे सुशिक्षित बेरोजगार असतील किंवा ज्यांना रोजगार नाही आहेत, दहावी पास झालेले आहेत किंवा नसतील पण झालेले, त्यांना आपण ट्रेनिंग देऊन त्यांना वेगवेगळ्या आस्थापनांमध्ये आपण आत्तापर्यंत रोजगार पण दिलेला आहे. त्याचबरोबर बऱ्याच तरुणांना मार्गदर्शन करून सुशिक्षित जे तरुण आहेत की गव्हर्नमेंटच्या कुठल्या कुठल्या योजना आहेत त्याच्यामध्ये, की त्याचा आपला डी आय सी आहे, आपला डिस्ट्रिक्ट इंडस्ट्री सेंटर, त्याच्यामध्ये आपल्या कुठल्या कुठल्या योजनांचा तुम्हाला लाभ मिळू शकतो, एखादा तुम्हाला उद्योग व्यवसाय चालू करायचा आहे, त्याच्यामध्ये खूप माझा सखोल अभ्यास झालेला आहे.
हं.
याच्या बाबतीत आत्तापर्यंत जवळपास वीस ते पंचवीस जणांना मी याच्यामध्ये मदत केलेली आहे.
वाह!
आणि नोकरी तर जवळपास माझ्या हिशोबाने आता मी मोजू शकत नाही, जवळपास दोनशे अडीचशे लोकांना कंपन्यांमध्ये कुठं म्हणजे स्टाफमध्ये असेल की
म्हणजे म्हणजे स्वतः उद्योग चालवण्याबरोबर तुम्ही नवीन उद्योजक पण तयार केलेत.
हां, मग ते ते एक भागच आहे आपला. म्हणजे आपण आपल्याबरोबर आपण आपल्या समाजामध्ये आपले जे इतर आपल्याबरोबर सहकारी आहेत की त्यांची मुलं असतील किंवा अजून कोण आपल्याकडे येतं आहे की नाही माझा मुलगा आता इंजिनियर झाला आणि त्याला कुठं नोकरी लागत नाही आहे, तर जरा काहीतरी त्याला मदत करा, किंवा दहावी पास आहे पण त्याला आता काहीतरी कुठंतरी मग आता त्याला सी एन सी ऑपरेटरचा कोर्स करायला लावा किंवा व्ही एम सी ऑपरेटरचा कोर्स करायला लावा किंवा त्याला दुसरा अजून कुठला तरी कोर्स करून त्याला तिकडं एम आय डी सीमध्ये कुठल्या तरी.
हं. हं. म्हणजे लोकांना पोटापाण्याला लावण्याच्या मुख्य उद्देशाने तुम्ही भरपूर काम केलेलं आहे. आता या व्यतिरिक्त आणखीन काही सामाजिक काम, दैनंदिन समस्या लोकांना भेडसावतात त्याविषयी?
हो, आता मी म्हणजे ज्यावेळेसपासून साधारण एक सामाजिक काम करायला सुरुवात केली, एक दोन हजार दोन नंतर मी त्याच्यामध्ये प्रभावीपणे काम केलं. ब्याण्णव नंतर मी जरा एक दहा वर्ष उद्योग व्यवसाय स्थिर करण्यामध्ये माझी गेली आणि दोन हजार दोन नंतर मी पूर्णपणे उद्योग व्यवसाय आणि सामाजिक काम आणि संघटनेचं काम हे असं तिन्ही आजपर्यंत मी करत गेलो. आणि त्याच्यामध्ये आता प्रभागामधील जे काही अडचणी असतील लोकांच्या, म्हणजे कचरा व्यवस्थापन असेल किंवा पथदिवे बंद असतील किंवा रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, हे मूलभूत ज्या गरजा आहेत ह्याच्या बाबतीत कधी प्रॉब्लेम आला, कधी कुणाचे फोन आले तर त्या बाबतीत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी पाठपुरावा करून, किंवा लाईट गेली, साधी गोष्ट म्हणजे लाईट गेली तर त्या विभागाच्या लोकांशी बोलून
लोकांच्या दैनंदिन ज्या काही अडीअडचणी असतील त्याच्यातही तुम्ही सक्रियपणे काम करत राहिलात.
ते ते पण काम करत राहिलो. त्याचबरोबर आता त्यावेळेस रेशन कार्डचे खूप प्रॉब्लेम होते, मग बऱ्याच लोकांकडे रेशन कार्ड नसायची, मग त्या आपण त्यावेळेस तिथं पूर्ण प्रभागामध्ये आपण त्यावेळेस तिथं अभियान राबवलं की रेशन कार्ड लोकांचे कुणाची नावं नसायची ॲड केलेली मुलांची किंवा अजून कोणाची, कुणाकडे रेशन कार्ड मिळायला अडचणी यायच्या.
बरोबर.
मग त्यावेळेस एक अभियान राबवून रेशन कार्ड त्यावेळेस जवळपास सातशे ते आठशे लोकांना आपण रेशन कार्डचं काम करून दिलेलं आहे. त्याचबरोबर जेव्हा आधार कार्डचं जे हे आलं तर आमच्या एरियामध्ये ठीक आहे, ज्या ज्या लोकांनी आपापल्या नगरसेवकांनी आपापल्या ठिकाणी जाऊन लावून टाकले, मग ते आमच्याकडे येतच नव्हतं. मग त्यावेळेस जे संबंधित एजन्सी होती त्यांच्याशी पाठपुरावा करून कुंदननगर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये, फुगेवाडी असेल त्यावेळेस फुगेवाडी आणि कासवाडीतल्या काही परिसरामध्ये आपण आधार कार्डचे मशीन आणून तिथं महिनाभर तिथं आपण लोकांना ती सोय करून दिली आणि भरपूर लोकांचे आधार कार्ड आपण मिळवून दिले. त्याचबरोबर वोटर कार्डच्या बाबतीतसुद्धा आत्तापर्यंत साधारण बाराशे ते तेराशे लोकांची एवढ्या वर्षामध्ये आपण जवळपास मतदार नोंदणी केलेली, त्यांना मतदार कार्ड पण मिळालेले आहेत. आत्तासुद्धा जवळपास हे या विधानसभेच्या आधी आपण जवळपास साडेतीनशे ते चारशे लोकांची मतदार नोंदणी केली. म्हणजे अशा प्रकारे दैनंदिन जीवनामध्ये जे काही अडचणी लोकांना येत आहेत त्यामध्ये सुद्धा आपला सहभाग त्यांच्या अडचणी कमी करण्यासाठी असतो.
एक या रुटीन कामांव्यतिरिक्तही तुम्ही दोस्ती फाउंडेशन असेल किंवा संदीप बेलसरे स्पोर्ट्स फाउंडेशन या माध्यमातून एक वेगळी समाजसेवेची परंपरा चालू ठेवलेली आहेत. तर या हे सगळं करत असताना एकूण जो प्रभाग आहे तुमचा, त्या प्रभागातले कुठले प्रश्न तुम्हाला महत्त्वाचे वाटतात आणि ज्याला तुम्ही प्रायोरिटी देणार आहात तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आल्यावर?
आता प्रभागातील सर्वात पहिलं मी जसं सांगितलं की पाणी व्यवस्थापन करणं आपल्या आज पिंपरी चिंचवड शहराच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा विषय आहे. आज पिंपरी चिंचवडमध्ये चोवीस तास पाणी मिळेल असे बरेच म्हणजे जाहीरनाम्यामध्ये मागच्या प्रसिद्ध केलं गेलं, पण ते होत नाही आहे, ते शक्य पण नाही आज चोवीस तास पाणी देणं, हे सगळ्यांना ते असं समजलेलं आहे. पण आज जे तीनच तास पाणी येतं एक दिवसाआड किंवा चारच तास पाणी येतं आहे, तर पाणी व्यवस्थापन आपलं जे आहे ते जर व्यवस्थित केलं आणि ते जर एक चांगली यंत्रणा पाणी व्यवस्थापनासाठी बसवली तर असं होणार नाही की शहराच्या ह्या भागाला एवढं चांगलं जास्ती पाणी मिळतं आहे आणि शहराच्या पश्चिमेच्या भागाला जास्ती मिळतं आणि पूर्वेच्या भागाला कमी मिळते. ती व्यवस्थापन आणि ती यंत्रणा उभं करण्याची गरज आहे, ते त्याच्यामध्ये आपण एक लक्ष घालू शकतो. त्या प्रभागामध्ये सुद्धा ते व्यवस्थितपणे राबवायची गरज आहे. त्याचबरोबर कचरा व्यवस्थापन आपलं जे आहे आज, ठीक आहे, आज कचऱ्याची गाडी येते, ते ओला सुका कचरा आता लोकं पण सहकार्य करतात, ओला सुका कचरा वेगळा देतात, तो पण एक चांगला भाग आहे.
जे करतात.
पण त्याच्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी आता आपण बघतो की त्याच्यामध्ये घातक कचरा पण असतो, तो फक्त घरामध्ये घरामध्ये निघत नाही. आता काही आस्थापना असतील किंवा घरामध्ये सुद्धा काही ठिकाणी आता आपण केमिकलच्या बॉटल असतात आपल्या घरी, मग ते घातक कचऱ्यामध्येच मोडतात. पण काय होतं आहे, ते प्लास्टिक म्हणून घेऊन जमा केलं जातं आणि ते प्लास्टिक वेस्ट म्हणून तिथं सेग्रिगेशन करून केलं जातं. मग हे सगळी प्रभावीपणे ती यंत्रणा राबवायची गरज आहे. आज आपले आपण जर बघितलं आता लहानपणी जी पवना नदी आम्ही बघितली, इंद्रायणी नदी जी बघितली, तर त्यावेळेस आम्ही तिथं पोहायला जायचो, म्हणजे पवना नदीमध्ये अशी एवढं चांगलं पाणी होतं त्याचं.
हं.
आता ओढा पण होता आमच्या इथे एक, इथं पण एक ओढा आहे कलासागरपाशी, हॉटेलपाशी आणि आमंत्रण हॉटेलपाशी पण हायवेला ओढा आहे.
हो, हो.
पण आज आपण त्यातनं बघतो तर आज एकदम घाण पाणी त्याच्यामधनं गढूळ पाणी ते आणि ते डायरेक्ट पवना नदीला जाऊन मिसळते.
गटारच झाली ते जवळ-जवळ.
नाही नाही पवना नदीला डायरेक्ट जाऊन मिसळते, त्याच्यामध्ये कुठलीही प्रक्रिया केली जात नाही.
हं.
तर काहीतरी याच्यावरती याच्यावरती उपाययोजना करणे, आपल्या नद्या ज्या आहेत त्या पुनरुज्जीवित करणे, ह्याच्यासाठी चांगली उपाययोजना करण्याची गरज आहे. त्यामध्ये पण आपण प्रभावीपणे काम करायची इच्छा आहे. त्याचबरोबर आज ज्या काही समस्या आहेत प्रभागामध्ये, म्हणजे ट्रॅफिकच्या समस्या आहेत. आता आपण वल्लभनगरला गेलो तो एस टी स्टँड आहे, ते एस टी स्टँडमुळे तिथं एवढी ट्रॅफिक कोंडी होती, तिथं एक पोलीस नसतो साधा, मग तिथं ते बस वळती, त्याला वळायला पण नीट जागा नाही आहे. आज तिथला जो अंडरपास आहे, तिथं आपण टर्न मारतो वल्लभनगरकडं, तर तिथं पावसाळ्यामध्ये पाच पाच सहा सहा फूट पाणी साठलेलं असतं.
ते मेट्रोच्या पार्किंगची समस्या आहे.
मेट्रोच्या पार्किंगची समस्या आहे. आज लोक मेट्रोचा वापर करायचा आहे लोकांना, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था चांगली असेल तर लोक शंभर टक्के त्याचा वापर करणार.
हं.
मेट्रोचा वापर खूप चांगला चालू आहे आज, पण लोकांची तिथं पार्किंगची व्यवस्था केली गेली पाहिजे. त्याचबरोबर आज आपल्याकडं वाय सी एमसारखं एक खूप मोठं हॉस्पिटल आपल्या इथं उभारलं गेलेलं आहे, म्हणजे आमच्याच आमच्याच प्रभाग क्रमांक वीसमध्ये आहे ते.
तुमच्याच प्रभागात आहे.
म्हणजे त्याला मला अभिमान वाटतो की त्या वाय सी एमची जेव्हा भूमिपूजन झालं त्यावेळेस माझे वडील त्यावेळेस आरोग्य समितीचे सभापती होते आणि त्या वाय सी एमच्या कोनशिलेवर आज पण वडिलांचं नाव आहे, भूमिपूजनाच्या कोनशिलेवरती.
अच्छा. नाव आहे. वेगळी अटॅचमेंट आहे तुमची.
वेगळी अटॅचमेंट वाय सी एमची माझी आहे.
<chuckles>
आणि तिथं <clears throat> गेल्यावर आता बऱ्याच वेळा आपण तिथं पण लोकांना अडीअडचणीला मदत करायला जातो. <clears throat> म्हणजे कुणाचं तिथं उपचार असतील किंवा कुणाला तिथं ॲडमिट करायचं असेल तर आता जुने जुने वैयक्तिक अधिकाऱ्यांशी आणि तिथल्या कर्मचाऱ्यांशी संबंध असल्यामुळे ते पण आपल्याला मदतीला पुढे येतात. आणि तिथनं त्यांच्याकडनं आपल्याला बऱ्याचशा अडचणी समजतात की आज एवढं चांगलं हॉस्पिटल आहे, एवढ्या चांगल्या सुविधा देतं, म्हणजे ऑपरेशन थिएटर तर आपलं रुबी हॉलसारखं एवढं चांगलं आहे, पण आज चांगले आपल्याकडं सर्जन नाही आहेत तिथं. चांगल्या आता एम आर I machine एवढं चांगलं आहे, पण ते वेळोवेळी कधी बंद पडलेलं असतं, सी टी स्कॅन बंद पडलेला असतो.
हं.
अजून बऱ्याचशा गोष्टी तिथं आपल्याला करता येऊ शकतात वाय सी एममध्ये.
बरं.
म्हणजे एक दर्जेदार हॉस्पिटल ते आहे, पण ते अजून कशा प्रकारे अजून नवीन नवीन तिथं उपचार पद्धती राबवून अजून कसं चांगलं करता येईल ह्याच्या बाबतीत पण मला खूप काम करायची इच्छा आहे.
एक वैद्यकीय क महाविद्यालयाची तुम्ही मागणी केली.
त्या त्याचबरोबर आता वाय सी एम आज एवढं जुनं हॉस्पिटल आहे, तर तिथं आजपर्यंत आता पुणे आता पुणे महा महानगरपालिकेमध्ये कमला नेहरू हॉस्पिटलच्या इथं मेडिकल कॉलेज चालू झालं. मग आपल्या इथं आत्तापर्यंत आपल्याला पन्नास शंभर स सीटचं मेडिकल कॉलेज आपल्याला का नाही चालू करता आलं?
मग हा सुद्धा आपण शासनाकडं पाठपुरावा करून, म्हणजे मेडिकल कॉलेजमध्ये फक्त काही एम बी बी एसचा विषय नाही आला त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये सगळंच अंतर्भूत होतं. फिजिओ म्हणजे फिजिओथेरपी आली, बाकी जे उपचार आले, सगळंच त्याच्यामध्ये आलं. मग हे आपण का करू शकलो नाही? आपण साधं एम बी बी एसचं सोडा, आपण साधं एक आयुर्वेदिक कॉलेज पण तिथं करू शकलो नाही किंवा होमिओपॅथिक कॉलेज पण करू शकलो नाही. मग हे जे फेलियर आहे हे आपल्याला आज आपल्या इथल्या जे ज्यांना कुणाला वैद्यकीय शिक्षण घ्यायचं आहे तर त्यांना त्याची सुविधा मिळत नाही आहे. याच्या बाबतीत म्हणजे ठामपणे पाठपुरावा करून ते करणार, ते ह्याची म्हणजे मी शाश्वती लोकांना देऊ शकतो.
नाही, खूप खूप छान विजन आहे तुमचं. वॉर्डाच्या प्रश्नांचा अत्यंत बारकाईने तुम्ही अभ्यास केलेला आहे. आता एक शेवटचा प्रश्न आणि कळीचा प्रश्न आहे, तो म्हणजे संदीप बेलसरे अनेक राजकीय नेत्यांशी जवळचे संबंध, सर्व पक्षातल्या नेत्यांना संदीप बेलसरे हवे आहेत, परंतु त्यांना आत्तापर्यंत तर कधी संधी दिली नाही. तर यावेळेला बेलसरे यांच्याकडे प्रश्न आहे की बेलसरे साहेब, तुम्ही कुठल्या पक्षाचा झेंडा हाती घेणार?
आता माझी तर अपेक्षा आहे की सगळ्या पक्षांनी मला पाठिंबा द्यावा, कारण आता तुम्ही बघितलं असेल संघटनेच्या माध्यमातून आपण आत्तापर्यंत आत्ता मागची जी विधानसभा इलेक्शन झाली, महायुतीच्या तिन्ही उमेदवारांना आपण पाठिंबा दिला होता. आता संघटनेचे साधारण साडेचार हजार मेंबर आहेत, साडेचार हजार मेंबरमध्ये त्यांच्याकडे साधारण पाच लोकं जरी धरली कामाला तरी ते दोन अडीच लाख कामगार त्यांच्याकडे कामाला आहे, त्यांचे कुटुंबीय, असं जवळपास एक पाच सहा लाख लोकांपर्यंत आपण पोचतो पाठिंबा दिल्यावरती. तर एवढं सगळं पाठबळ असताना आता म्हणजे माझं तर म्हणणं आहे की तुम्ही माझ्याविरुद्ध उमेदवार देऊ नका, मला तुम्ही पुरस्कृत करा सगळ्यांनी, ही माझी मागणी आहे. म्हणजे कुठलाही पक्ष असेल राजकीय, त्यांनी तो विचार करावा माझ्या बाबतीमध्ये की प्रत्येक निवडणूक असेल कुठली, कॉर्पोरेशनची असेल, लोकसभेची असेल, विधानसभेची असेल, स प्रत्येक ठिकाणी आम्ही तुम्हाला मदतीला आलेलो आहे आणि प्रश्न कुठले असतील ते आम्ही तुमच्याकडे घेऊन येतो, तुम्ही सोडवत आहे, त्याबद्दल पण सगळ्यांचे आभारी आहे. सगळ्यांकडे आम्हाला जायला लागतं संघटना म्हणून, एक राजकीय पक्ष म्हणून ही संघटना चालत नाही, संघटना संघटनेकडे कुठला असा राजकीय हेतू नाही आहे. पण ह्यावेळेस पाठिंबा दिलेला त्यामुळे आम्ही त्या महायुतीमधल्या तिन्ही पक्षांना मी एक म्हणजे त्यांच्याकडं मागणी करतो की त्यांनी मला पुरस्कृत करावं आणि माझ्या विरुद्ध उमेदवार देऊ नये.
ओके. तर हे होते संदीप बेलसरे, पिंपरी चिंचवड लघुउद्योग संघटनेचे अध्यक्ष असणारे बेलसरे यांचा दावा आहे की उद्योग क्षेत्राचा प्रतिनिधी महापालिकेत असणं खूप आवश्यक आहे. ही उद्योगनगरी आहे आणि महापालिकेमध्ये उद्योगांचं प्रतिनिधित्व प्लस प्रभागाचं प्रतिनिधित्व करण्याच्या संधी बेलसरे यांना मिळावी अशी त्यांची मागणी आहे. त्याचबरोबर सर्वच राजकीय पक्षांनी त्यांना संधी द्यावी अशी त्यांनी इथे या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली आहे.
नाही, पुरस्कृत करावं उमेदवारी माझी, पुरस्कृत करावी, माझ्या विरुद्ध उमेदवार देऊ नये त्यांनी.
बेलसरे नाही, अपेक्षा चांगली आहे, पण हे राजकारण आहे शेवटी. आपण तुम्हाला या निमित्ताने शुभेच्छा देऊयात. बेलसरे साहेब, आपण या ठिकाणी आलात, आपला वेळ उद्योग क्षेत्रातही आपण सक्रिय आहात, ते आहे सामाजिक क्षेत्रातही आपला रोल आहे, अशा ह्याच्यात आपला वेळ दिलात आणि आमच्या दर्शकांशी जो मनमोकळा संवाद साधलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.